Hello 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 hello, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण सहारा मोटर्स येथे आलेलो आहे. सहारा मोटर्समध्ये तुम्हाला X U V, Innova, Creta, WagonR, Ertiga, Scorpio, minimum तीस पस्तीस गाड्याचा स्टॉक आहे. आपल्यासोबत सहारा मोटर्सचे काका आहे, अर्थातच चाचा, हे आपल्याला गाड्याची डिटेल माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल काय गाडीचा ऑफर आहे, गाड्याची कंडिशन वगैरे काय आहे आणि किती डाऊन पेमेंट केल्यानंतर तुम्हाला ह्या गाड्या उपलब्ध राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात.
दोन हजार अकरा बाराची आहे.
पेट्रोल काय?
पे प्युअर पेट्रोल गाडी आहे दमन.
पेट्रोल प्लस सीएनजी का नाही?
नाही, सी एन जी नाही सर, पेट्रोल गाडी आहे.
पाणी बरंच तुमचं वाटतं इकडं का
हो, याचं काय याच्यामधून घेऊ शकतो आपण. याचे लॉक असेल ती चावी सेटकडे.
आहे का? बरं, सांगा की.
हे दोन हजार अकरा बाराचं आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. इन्शुरन्स याचं महिना सव्वा महिना बाकी आहे. याची आपण किंमत ठेवलेली आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार, कमी जास्त करू. आणि हे फक्त त्रेसष्ट हजार किलोमीटर चाललेली आहे आणि इंजन वगैरे एकदम ओके आहे.
इन्शुरन्स
प्युअर पेट्रोल. इन्शुरन्स महिना दीड महिना आहे.
जर इन्शुरन्स नसलं, एक्सपायर असलं, तुम्ही काढून देणार आहे का?
नाही, ते सौद्यामध्ये त्यांना बोलावं लागेल का बाबा काय कोणत्या पद्धतीने करायचं.
टायर वगैरे कसे गाडी?
टायर वगैरे एकदम बटन गाडी आहे, चांगली आहे.
आता गाडी आपण आतमधनं नाही बघितली तर तुम्ही कंडिशन बद्दल सांगू शकता का? इंटर इंटेरियरच्या
हो, इंजन नाही, इंटेरियर वगैरे एकदम चांगला आहे. इंजन सील टू सील आहे. गाडी उभी होते, कमी चाललेली आहे, त्रेसष्ट हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे.
कमी होईल याच्यामध्ये.
याच्यामध्ये निगोशियल होईल. आता आपण नेक्स्ट गाडी पाहू, दोन हजार तेराची Duster eighty five four plus one.
Next one plus one आहे, फोर प्लस
हा हा
खुली गाडी.
हो,
टायर वगैरे बद्दल काय सांगता?
टायर वगैरे आहे चा पन्नास चाळीस पन्नास प पर्सेंट.
कंडिशन
कंडिशन एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे, चांगल्या पद्धतीची गाडी आहे.
काय डिटेल राहणार आहे?
याची डिटेल आपण तीन लाख ऐंशी हजार ऑफर ठेवलेली आहे. एटी फाय आहे डस्टर, डस्टर एटी फाय आहे. दोन लाख तीन लाख ऐंशी हजाराचा आपण ऑफर ठेवलेले आहे, कमी जास्त होईल.
दोन हजार
दोन हजार तेराचा मॉडल, एटी फाय.
किलोमीटर,
किलोमीटर हे जे लाखाच्या लाख सव्वा लाखच्या आसपास आहे.
इन्शुरन्स
इन्शुरन्स संपलेलं आहे याचं. इन्शुरन्स प सौद्याच्या हिशोबानं पद्धतीनुसार बोलू.
काय ऑफर दिला तुम्ही? तीन लाख तीन लाख ऐंशी हजार.
या तीन लाख ऐंशी हजार.
हा ऑफर प्राइस आहे, कमी होईल.
थोडंफार कमी होईल, जास्त कमी होणार नाही याच्यामध्ये. आपण नेक्स्ट गाडी पाहू, ब्रेझा दोन हजार अठरा डिसेंबरची.
एम एच ट्वेंटी लोकल.
हो, लोकल पासिंग आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. टायर वगैरे पूर्ण बटन आहे.
एअरबॅग आहे तिच्यात?
हो, एअरबॅग वगैरे जे झेड डी मॉडेल आहे सर,
पेट्रोल का डिझेल?
Diesel diesel.
काय सांगता कंडिशन बद्दल?
याची गुड कंडिशन आहे, इंजन वगैरे फार चांगलं आहे याचं. आणि याची ऑफर आपण ठेवलेली आहे सव्वा नऊ लाख रुपये.
सव्वा नऊ सव्वा नऊ लाख रुपये.
हो, कमी जास्त होईल याच्यामध्ये.
इन्शुरन्स वगैरे?
इन्शुरन्स वगैरे थर्ड इन्शुरन्स आहे याचं.
ऑनर?
ऑनर याचं फर्स्ट ऑनर आहे.
फर्स्ट ऑनर.
हो, दोन हजार तेराचा अठराचा मॉडेल डिसेंबर जी.
दोन हजार डिसेंबर. नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आपण पाहू पोलो दोन हजार बाराची.
पोलो हायलाईन.
हो, हा वॅक्सनचा गाडी आहे, गाडी चांगल्या पद्धतीची आहे. दोन हजार बाराचं मॉडेल आहे.
कंडिशन बद्दल काय सांगता? इंटेरियर?
इंटिरियर वगैरे फार चांगलं आहे गाडीचं, कंडिशनमध्ये गाडी आहे सर.
दोन हजार
बाराची.
ऑनर?
ऑनर सेकंड ओनर आहे याचं.
किलोमीटर?
याचं किलोमीटर ते लक्षात राहिलं नाही, परंतु गाडी चांगली आहे. याचा ऑफ इन्शुरन्स आहे याचं.
इन्शुरन्स? ऑफर?
ऑफर याचं आपण दोन लाख पंच्याहत्तर हजार ठेवलेली आहे, कमी होईल याच्यामध्ये.
कमी होईल. नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आपण एक्स व्ही पाहू, दोन हजार सोळाची आहे, W ten आहे, top and सनरूफवाली है.
W eight, W ten? W ten sunroof का?
इसकी चाबी लाइन है, ये बंद है.
चलेगा चलेगा, बता दीजिए अपन को. टायर कंडिशन?
टायर वगैरह गुड कंडीशन मध्ये आहे, सेकंड ओनर आहे,
डब्ल्यू टेन मॉडल है ना?
डब्ल्यू टेन मॉडल है, टायर भी गुड कंडीशन में, पूरी ओरिजिनल गाड़ी है.
दो हजार
इसका हाँ दो हज़ार सोलह का मॉडल है, नौ लाख पंद्रह हज़ार की ऑफर रखे अभी अपन.
दोन हजार सोळा.
सोळा.
दोन हजार सोळाचं मॉडल आहे.
हो, याची ऑफर आपण ठेवलेली आहे नऊ लाख पंधरा हजार.
एम एच अठरा कुठली आहे?
एम एच अठरा धुळे पासिंग.
धुळे.
हो, ते नऊ लाख पंधरा हजार रुपये ऑफर ठेवलेली आहे आपण.
नऊ लाख किती ठेवले ऑफर?
याच्यानंतर आपण फोर्डची गाडी,
दोन मिनिटं. इन्शुरन्स वगैरे गाडीचं?
गाडीचा थर्ड इन्शुरन्स चालू आहे सध्या आणि सेकंड ओनर आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. याचा ऑफर आपण दोन नऊ लाख पंधरा हजार रुपये ठेवलेली आहे.
इन्शुरन्स?
इन्शुरन्स थर्ड आहे.
थर्ड पार्टी आहे.
हो, किलोमीटर एक लाख पंचवीस तीस हजार किलोमीटर चाललेली.
किलोमीटर किती आहे? एक लाख पंचवीस तीस हजार. दोन हजार सोळा मॉडल.
दोन हजार सोळाचं मॉडल
ऑनर?
आहे, सेकंड ओनर आहे सर.
सेकंड.
हो सर. त्यानंतर आपण इको स्पोर्ट पाहू.
दोन हजार चौदाचं मॉडेल.
दोन हजार चौदा.
हो हो हो
इकोस्पोर्ट भारी गाडी आहे.
भारी गाड़ी, एयरबैग बहुत रहता ना, आठ एयरबैग है इसमें.
हाँ, तो बहुत मजबूत भी लगती मेरे को.
खाओ बिस्मिल्लाह, खाओ.
बोलो डिटेल.
दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, सेकंड ओनर आहे. याच्यामध्ये पूर्ण फॅसिलिटी दिलेली आहे, मजबूत गाडी आहे दोन हजार चौदाची इको स्पोर्टची. याच्यामध्ये आठ एअरबॅग असतात, बटन स्टार्ट आणि सर्व आहे. हा, ऑफर याची आपण सव्वा पाच लाख रुपये ठेवलेली आहे, कमी जास्त होईल.
ऑफर काय? कमी जास्त आतमधल्या गाडी.
हो.
त्याच्यानंतर बी काही स्टॉक ऍड होणार आहे तुमच्या याच्यामध्ये गाड्या?
हो, भरपूर गाड्या येणार आहे आपल्याकडं. हो, आपण ॲक्टिव्ह मॉडेल पाहू, I twenty.
ऐसीच बता दो, अंदर से नहीं बताने की, डिटेल बोल दो मेरे को.
हे दोन हजार सोळा सतराची ॲक्टिव्ह मॉडेल आहे. याची आपण किंमत ठेवलेली आहे साडेसात लाख रुपये. फर्स्ट ओनर गाडी आहे. हो,
काय ऑफर दिला?
याचा आपण साडेसात लाख रुपयाचा ऑफर दिलेला आहे, ॲक्टिव्ह बटन स्टार्ट. त्याच्यानंतर दोन हजार चौदाची स्विफ्ट आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. याची आपण सा चार लाख चाळीस हजार रुपये ऑफर ठेवलेली आहे, कमी जास्त याच्यामध्ये होईल. त्याच्यानंतर दोन हजार बाराची अकरा बाराची वॅगनार आहे, petrol plus C N G.
Petrol plus C N G की M H सेहेचाळीस,
हा, petrol plus C M H छेचाळीस पनवेल पासिंग आहे. याची आपण दोन लाख सत्तर हजार रुपये ऑफर ठेवलेली आहे. व्ही एक्स I आणि ही दोन हजार बाराचीच आहे, V X I L X I गाडी आहे.
एल एक्स आहे की?
हा, एल एक्स I आहे. गाडी फार चांगली आहे, A C, power steering, power window सर्व आहे याच्यामध्ये. याची ऑफर आपण दोन लाख पासष्ट हजार रुपयाची ठेवलेली आहे.
दोन लाख पासष्ट हजार.
हो, दोन लाख पासष्ट हजार. आणि ही दोन हजार बाराची गाडी आहे, याची आपण साडेचार लाख रुपये ऑफर ठेवलेली आहे. सॉरी, हे चार लाख रुपये ऑफर, डिझायर, Swift Dzire.
Swift Dzire
हो, दोन हजार बाराची चार लाखचा ऑफर आहे, कमी जास्त होईल. त्याच्यानंतर नाही, हे दोन हजार बाराची गाडी आहे, गाडी फार छान आहे. हे तीन लाख ऐंशी हजार रुपये आपण किंमत ठेवलेली आहे, व्ही डी I.
तीन लाख ऐंशी हजार.
हा, व्ही डी I. याच्यानंतर जी गाडी आहे Ertiga Z D I model, top model आहे, दोन हजार बाराची आहे. याची आपण साडेसहा लाख रुपये किंमत ठेवलेली आहे, साडेसहा लाख रुपये.
साडेसहा.
Z D I top model आहे, ऑनर फर्स्ट ओनर गाडी आहे.
ओनर, किलोमीटर,
किलोमीटर एक लाख पाच हजार किलोमीटर झालेली आहे.
इन्शुरन्स,
इन्शुरन्स वगैरे चालू आहे याचं.
ऑफर,
ऑफर याची आपण साडेसहा लाख रुपये ठेवलेली आहे.
इंटेरियर कसं गाडीचं?
इंटेरियर गुड कंडिशनमध्ये
तिथं लाईट वगैरे कधी लावणार आहे तुम्ही?
लावून होणार.
हे आताच ओपनिंग झालं, त्याच्यामुळे लाईट वगैरे नाही का?
हो, नाही, लाईट वगैरे लावलेली आहे, परंतु अजून लाईट नसल्यामुळे.
गाडीची कंडिशन कशी आहे?
गुड कंडिशनमध्ये, इंजन वगैरे एकदम ओके आहे.
नाही,
ॲक्सिडेंट. नेक्स्ट गाडी आपण दोन हजार नऊची रिट्स पाहणार आहे. ही गुड कंडिशनमध्ये गाडी आहे.
याची ऑफर आपण ठेवलेली आहे दोन लाख पंधरा हजार रुपये.
दोन लाख पंधरा हजार.
हो, कमी जास्त होईल. M H twenty local passing आहे. आणि याच्यानंतर ही फर्स्ट ओनर आहे, जेन्युइन अठ्ठावीस हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे, गुड कंडिशनमध्ये. आपण या गाडीची किंमत दोन हजार दहाचं मॉडल आहे. या गाडीची किंमत आपण दोन लाख वीस हजार सांगतो, कमी जास्त होईल. आपण पाच सहा महिने या गाडीची गॅरंटी देऊ, एकदम ओरिजिनल सील टू सील गाडी आहे.
गॅरंटी देणार आहे तुम्ही या गाडी?
हो, पाच सहा महिने गॅरंटी देऊ या गाडीची, कारण अठ्ठावीस हजार सर्व्हिस रेकॉर्डनुसार चाललेली आहे, फर्स्ट ओनर आहे आणि पूर्ण ओरिजिनल गाडी, फार सांभाळलेली गाडी.
काय ठेवलं offer?
Petrol I ten Mag I ten Magna petrol.
Offer
Offer याची आपण दोन वीस ठेवलेली आहे, कमी होईल याच्या.
कमी होईल. अं, भाऊ, काका, ॲड्रेस सांगा तुमचा.
बाकी चिकलठाणा रोड आहे, जुनेद हॉटेलच्या पुढं, जालना हायवेच्या मार्ग दिशेने.
अच्छा, आता मला एक विचारायचं आहे तुम्हाला की बरेच जण असे आहे की आता हा जर खूप मोठा स्टॉक आहे, बट या स्टॉकमध्ये त्याला जे गाडी घ्यायची ती अवेलेबल नाही, तर ती गाडी तुम्ही अवेलेबल करून देता का?
हो, हां, हो, अवेलेबल करून देतो आम्ही. समजा आमच्याकडे उपलब्ध नाही आहे, आमच्या मित्राची वगैरे कोणाकडे उपलब्ध असेल तर त्यानुसार आम्ही कमिशन बेसवर त्यांना उपलब्ध करून देतो.
हो. किती मिनिमम कमिशन घेता तुम्ही?
जसं फक्त पाच हजार रुपये घेतो आपण.
पाच हजार रुपये.
हो, समोरासमोर करून देतो, कोणी माघारी नाही, गाडा नाही, घोडा नाही, कुठे नाही, सर्व व्यवस्थित खऱ्या पद्धतीनं आमच्याकडे आहे.
हो. आता तुम्ही हे सगळ्या काही गाड्या वगैरे दाखवल्या, जे त्याचे डॉक्युमेंट वगैरे काय प्रोसेस असते, डॉक्युमेंट सगळे क्लिअर आहे का डॉक्युमेंट नंतर भेटतात?
डॉक्युमेंट क्लिअर आहे आपल्याकडं, जागेवर उपलब्ध आहे. आम्ही डॉक्युमेंट दाखवल्यानंतरच आम्ही व्यवहार करतो.
अच्छा,
हां, त्यांना खात्री पटली तेव्हा, विश्वास बसला त्यावेळेसच आम्ही पुढं व्यवहार करतो.
ओके.
हो, जय महाराष्ट्र.
काका, जय महाराज.